शेगावात पोलिसांनी काढली दहशत पसरविणाऱ्या स्वयंघोषित भाईंची भिंट चारचाकी कारमध्ये डांबून एका तरुणाला बेदम मारहाण करून दहशत पसरविणाऱ्या स्वयंघोषित भाईं लोकांची शहर पोलिसांनी अकरा ऑक्टोबर रोजी शेगावात धिंट काढली या स्वयंघोषित भाई लोकांनी एका तरुणाला बेदम मारहाण करत परिसरात दहशत पसरवली होती याच संदर्भात पीडित युवकाच्या पत्नीने शेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती क्षुल्लक कारणावरून जबरदस्तीने चारचाकी गाडीत बसवून लाकडी काठी व पट्ट्याने एकाच बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना जगदंबा परिसरात सहा ऑक्टोबर रोजी रात्री या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विशाल जाधव जाधव प्रमोद रोहन चौके अक्षय चौके व इतर तीन ते चार लोक सर्व राहणार शेगाव यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत गुंडगिरी आणि गुन्हेगारीच्या प्रकरणांना अटकाव करण्यासाठी त्याचबरोबर नागरिकांच्या मनातील दहशत कमी करण्यासाठी भाईगिरी करून दहशत निर्माण करणाऱ्या चारही आरोपींना शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाने या चौघांची त्याच परिसरातून पायी धिंड काढली ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज एटीन बुलढाणा